पेरूची फोड. पेरू घ्या पेरू, 30 पैशांना 3 पेरू, ताजे ताजे पेरू, गोड गोड पेरू. माधव म्हणाला, आई पेरू घेतेस? चांगले ताजे दिसतात. आई म्हणाली, हाक मार पेरूवाल्याला, 30 पैसे दे आणि 3 चांगले पेरू निवडून घे. सुधा उषा या, माधव पेरू आण, मी चिरून देते. माधव म्हणाला, पेरू किती छान आहे. सुधा म्हणाली, पेरू किती गोड आहे. आई म्हणाली, उषा तू खा ना ग पेरू. उषा म्हणाली, पण आई तुला ग पेरू? आई म्हणाली, तिघांना 3 पेरू दिले, मला नको. उषा म्हणाली, आई माझ्या 2 फोडी तू घे. सुधा म्हणाली, माझ्याही 2 फोडी घे. माधव म्हणाला, माझ्या पण 2 फोडी घे. आई म्हणाली, वा, माझ्याजवळ तर खूप फोडी झाल्या, ही घ्या आणखी एक एक फोड. माधव म्हणाला, माझा पेरू किती गोड लागला. सुधा म्हणाली, माझा तर फारच गोड होता. उषा म्हणाली, पण मी सांगू, आईची फोड फारच गोड. पेरूची फोड लागली गोड, आईची फोड तर फारच गोड. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.